बघा, दसादशे पंचवीस टक्के दराने एका रकमेचे तीन वर्षाचे चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यातील फरक सहाशे चोवीस रुपये येतो, तर मुद्दलाची रक्कम किती सर? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता लेकरांनो, त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. हा प्रश्न सोडवायचा कसा? इथं तीन वर्षाचं चक्रवाढ व्याज व सरळ व्याज असा शब्द प्रयोग म्हणून सूत्राचा अवलंब करा. अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठीचं एक सूत्र पक्क लक्षात ठेवा की जसं व्याजातील फरक व्याजातील फरक बराबर पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट, विचारलेली मुद्दल अर्थात. इथं कंस घ्यायचा, कंसामध्ये आर, छेदस्थानी शंभर आणि कंसाचा वर्ग जोडून दुसरा कंस गुणिला. या दुसऱ्या कंसामध्ये प्रश्नात दर्शवलेली मुदत आणि इथं अधिक स्वरूपात आर छेद शंभर अशी मांडणी, मात्र दुसऱ्या कंसाचा वर्ग वगैरे करायचा नाही. व्याजातील फरक दर्शवला सहाशे चोवीस, इथं फरकाच्या ठिकाणी सहाशे चोवीस मांडा पी. असेच आरच्या ठिकाणी प्रश्नामध्ये दर्शवलेला व्याजदर पंचवीस टक्के, आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट, छेदस्थानी शंभर, कंसाचा वर्ग याला गुणिला दुसरा कंस, त्याच्यामध्ये तीन अधिक आर म्हणून परत पंचवीस टक्क्याची मांडणी, हा कंस बंद. सहाशे चोवीस बराबर पी. आता याला संक्षिप्त करा, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चूक शंभर याचा वर्ग तीन अधिक स्वरूपात परत इथं पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चूक शंभर, सहाशे चोवीस बराबर पी. आता एक छेद चारचा वर्ग म्हणजे एकचाही वर्ग, एकचा वर्ग एक, चारचाही वर्ग, चारचा वर्ग सोळा. इकडं पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अधिक असेल अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे चार त्रि बारा आणि एक तेरा छेद चार अशा पद्धतीची ही योजना. लेकरांनो सहाशे चोवीस बराबर पी सोबत हे दोन्ही कंस परस्परांना गुणिला आहे. अर्थात अपूर्णांकाचा गुणाकार हा अंशांशाचा छेदाछेदाचा, म्हणजे तेरा एक तेरा अंशात आणि सोळ चौक चौसष्ट छेदात. सहाशे चोवीस सोबत चौसष्ट गुणिला तर तेरा भागीला स्वरूपात समोर हे पी. हे चौसष्ट का गुणिला आणि तेरा का भागीला, याचं कारण असं, संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते, दाखवावी लागते. आता हा भाग लेकरांनो जातो अठ्ठेचाळीस न, मग आता अठ्ठेचाळीस गुणिला चौसष्ट बराबर पी आणि हा गुणाकार तीन हजार बहात्तर रुपये ही पी ची किंमत सापडते. प्रश्नामध्ये मुद्दलाची रक्कम किती असा प्रश्न विचारला, त्याचं उत्तर तीन हजार बहात्तर रुपये. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त म्हणून तुमच्या समोर उभे. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्नांचा सराव करतात. हा ग्रुप निर्माण करण्यापाठीमागचं मूलभूत रहस्य असं की विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, अर्थात विविध प्रश्नांचा सराव जेव्हा संकलितरित्या सातत्यपूर्ण पद्धतीनं तुम्ही करता तेव्हा तुमची तयारी सर्वंकष होते आणि असं केल्यानं यश हे सहज हस्तगत करता येते.
आणि हा अनुभव भरघोस यशाचा आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करते. ओके.